हदगावच्या डोरली शिवारात शेतात जागलीसाठी गेलेल्या चौवेचाळीस वर्षीय व्यक्तीचा खून;खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट. हदगाव पोलिसांनी बारा तासाच्या आत आरोपींना घेतले ताब्यात;न्यायालयाने सुनावली पाच दिवसाची पोलीस कोठडी. हदगाव तालुक्यातील मौजे डोरली शिवारात शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये बाजेवर दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ ते दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या दरम्यान यातील फिर्यादीचे मयत पती कैलास विश्वनाथ काटेकर वय चौवेचाळीस वर्ष हा डोरली शिवारातील शेतात जागलीसाठी गेला असता कोणीतरी अज्ञात आरोपीने अज्ञात कारणासाठी मयतास छातीवर तसेच जबड्यावर आणि कानाजवळ तीव्र हत्याराने गंभीर जखमी करण्यात आले. यात तो जाग्यावर मृत्यू झाल्याचे डॉक्टरांच्या तपासात सांगण्यात आले आहे. फिर दिलेल्या फिर्यादीवरून हदगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोणताही ठोस पुरावा नसताना वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हदगाव पोलिसांच्या तपास अधिकारी यांनी गुप्त बातमीदाराच्या मदतीने आणि साक्षीदाराच्या माहितीवरून हदगाव पोलीस ठाण्याच्या वतीने अज्ञात आरोपीचा शोध घेऊन बारा तासाच्या आत आरोपी नारायण गंगाधर टोपलवाड वय अठ्ठावीस वर्ष, सुरेश शिवाजी शिरसाट वय एक्केचाळीस वर्ष या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले असून पोलिसांनी आरोपीला हदगाव न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेबाबत हदगाव पोलीस अधिक तपास करीत असल्याचे हदगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संकेत दिघे यांनी सांगितले आहे.
बरोबर आहे. काल दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी डोरलीचे पोलीस पाटील यांनी सकाळी फोन करून कळवलं की डोरलीच्या शिवारामध्ये इसम नामे कैलास कैलास विश्वजित काटेकर हा त्याच्या शेतामध्ये जागलीसाठी गेला असता तो तिथं बाजेवर मृत अवस्थेत मिळून आलेला आहे. सदरची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आपण वरिष्ठांना माहिती देऊन घटनास्थळी गेलो. इसम नामे कैलास हा तिथं मृतावस्थेत दिसून आला. त्याचं प्रेत आपण तात्काळ हॉस्पिटलमध्ये पीएम साठी आणलं. पीएम साठी आणल्यानंतर त्याच्या छातीवर आणि गळ्यावर वार झाल्याचं आणि त्यातून रक्त वाहून तो मृत्यू पडल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्यावरून त्याची पत्नी नामे शीतल कैलास काटेकर यांच्या फिर्यादीवरून हदगाव पोलीस स्टेशनला तसा गुन्हा नोंद करण्यात आला आणि सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा होता आणि आरोपीबाबत काही पुरावा मिळून येत नव्हता. सदरबाबत माननीय पोलीस अधीक्षक साहेब नांदेड तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक सर नांदेड, भोकरचे D Y S P sir Shri Mirkale sir यांनी घटनास्थळी येऊन केलेल्या मार्गदर्शनामुळे आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीबाबत आपण गुन्हा दाखल झाल्यापासून एक बारा तासाच्या आतमध्ये माहिती घेऊन गोपनीय बातमीदार लावून माहिती काढली आणि सदर माहितीच्या आधारे आरोपी नामे नारायण गंगाधर टोपलवाड आणि सुरेश शिवाजी शिरसाट यांना आपण बारा तासाच्या आतमध्ये अटक केले. त्यांना मान्य न्यायालयासमक्ष हजर केला असता मान्य न्यायालयाने त्यांची दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे पाच दिवसाची पोलीस कस्टडी मंजूर केलेली आहे. या पोलीस कस्टडी दरम्यान हा सदरचा खून नक्की कोणत्या कारणाहून केला याच्याबाबत तपास होणं गरजेचं आहे. ते कारण अद्यापपर्यंत अस्पष्ट आहे. तपासामध्ये ते निष्पन्न होईल. त्यानंतर आरोपींनी काय हत्यारं वापरले त्याच्याबद्दल त्यांच्याकडे तपास करणं आवश्यक आहे. त्या त्यासाठी कोर्टाने पाच दिवसाची पीसी दिलेली आहे, पोलीस कस्टडीची रिमांड. त्या रिमांड मुदतीमध्ये आपण आरोपीकडे तपास करून गुन्ह्याचं वेळेत दोषारोपपत्र मान्य न्यायालयात सादर करू.
या प्रकरणामध्ये काही.
सध्या तर दोन आरोपी अटक केलेले आहेत. गुन्ह्याचा तपास पुढे गेल्यानंतरच याबाबत सविस्तर सांगता येईल. तुर्तास तरी दोन आरोपी आहेत.